नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. पण आजचा व्हिडिओ सुरू व्हायच्या आधी आपण आपल्या गुरूंना प्रार्थना करूयात. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु, आता गुरु म्हणजे काय? सर्वात आधी असं म्हणा की आपल्याला जन्म देणारे आईबाबाच आपले पहिले गुरु आहे, है ना. ते छोट्याच आपल्याला मोठं करतात आणि त्यांना असं वाटतं की माझ्या मुलाला कोणत्याही गोष्टीची या मुलीला कमी नसली पाहिजे. आपले आईबाबाच आपले पहिले गुरु आहे. मग तशाच प्रकारे आपली जन्मपत्रिका, जसं मी आता रोज अपॉइंटमेंट घेते या व्हिजिटला जाते तर माझ्याकडे जन्मपत्रिका येते. या पत्रिकेमध्ये आपला गुरु आपल्याला काय सांगतो? खूप जण विचारतात ना, काही कामं होत नाही, Success मिळत नाही, कोणाला काही विचारलं तर कोणी रिप्लाय देत नाही, इंटरव्ह्यू दिलाय कोणाचा कॉल येत नाही, काय करायला पाहिजे? तुमच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह जर तुमचा नीट नसेल, अस्ताव्यस्ता असेल तर आपल्यासोबत अशा गोष्टी होत असतात. म्हणून म्हणतात ना की गुरुचं ज्ञान है ना, गुरु आपल्याला जे शिकवतो ते आपल्याला शिष्याला घ्यायचं असतं. गुरुचं ज्ञान तुम्हाला नसेल, गुरुचा आशीर्वाद नसेल तर तुम्ही खरंच म्हणा या जीवनामध्ये आपल्याला असं म्हणतात ना काहीतरी खालीपण आहे, तशाच प्रकारे असतं. म्हणून गुरु पाहिजे. जसं आता एक्झाम्पल, मी श्री SwamiSamarth महाराजांना मानते, हे माझे गुरु आहेत. लक्ष्मी माता माझी आई आहे. हर एक देवांचं सगळ्यांचं काही ना काही असतं ना. मग आपल्याला आता श्री SwamiSamarth महाराज तर येऊन बोलणार नाहीत ना, पण कोणीतरी आपल्याला मदतीला येतं, अचानक मदत करतं, मित्राच्या थ्रू, फॅमिलीच्या थ्रू, म्हणजे तुमच्या जीवनात कोणीतरी येतं. खूप जण मला विचारतात, सडनली एक मुलगी माझ्या लाईफमध्ये आली ताई आणि माझं खूप चांगलं झालं. दुसरा म्हणतो हिच्याशी लग्न केलं सगळं उलटंच होत गेलं. असं काही नसतं, शेवटी कर्माचा भाग असतो आणि आपले विचार असतात. पण गुरु गुरु कोणत्याही रूपमध्ये आपल्या घरी येतो, आपल्याला गाईड करतो आणि सांगतो. मग आपला गुरुग्रह जर आपल्याला चांगला करायचा आहे, आपल्याला दिशा पाहिजे, रोज आपण घराच्या बाहेर निघत आहे तर आपल्याला आपल्या गुरुचा जर आशीर्वाद पाहिजे असेल तर एक गुरु तुमचे असलेच पाहिजे, तुम्हाला मार्गदर्शन करणारे. कोणी ज्योतिष असेल, कोणी मोठे मोठे संत असेल, तर तुम्ही गुरुची जी हे आहे ना, त्यांचा जो आशीर्वाद आहे गुरुचा शिष्यांना देतात ते, तो तुम्ही नक्कीच घ्या. पण आजच्या व्हिडिओमध्ये मी मेन आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे कुंडलीनुसार, ज्योतिषीनुसार. जर आपला गुरु चांगला नाही तर आपण काय करायला पाहिजे? जर आपला गुरु चांगला नाही तर पिवळ्या कलरचं केसरचं चंदन मिळतं मार्केटला आणि तुम्ही तीर्थक्षेत्री गेले तिथेही तुम्हाला मिळेल, ठीक आहे. हे चंदन आपल्याला रोज घ्यायचं आहे आंघोळ झाल्यानंतर. येलो कलरचं पाहिजे, गुरुग्रह येलो येलो येतो. लेडीज लेफ्ट हँड आणि जेंट्स राईट हँड, लक्षात ठेवा.
जेंट्सनी आपलं हे जे बोट आहे ना, अनामिका है ना, रिंग फिंगर, याच्या खाली इथल्या भागावरती हे लावायचं आहे आपल्याला चंदन पिवळ्या कलरचं. आणि काय म्हणायचं आहे, ओम गुरुवाय नमः, ओम गुरुदेवाय नमः. जो मंत्र येतो तुम्हाला तो म्हणायचा अकरा वेळा. त्यानंतर आपल्या कामाला बाहेर लागायचं. कपाळाला आद्य चक्रेला तुम्हाला याचा एक रोज तिलक लावायचा आहे. जसं तुम्ही तुमच्या देवांना कसे तिलक लावता तशा प्रकारे इथे आद्य चक्रा मेन असतं आपलं. म्हणतात ना, माइंड जर चांगला असेल तर मन चांगलं आहे, माइंड डिस्टर्ब असेल तर मन म्हणतं ना की आज लो फील होत आहे. तशाच प्रकारे आपला गुरु जर आपल्याला चांगला करायचा आहे तर फर्स्ट आईबाबांच्या पाया पडून घराच्या बाहेर निघा. खूप जण म्हणतात की आई वडील नाही आहे, फोटो आहे, तुम्ही त्यांच्या फोटोच्या पाया पडा. तुमचे कोणी गुरु असेल ज्यांना तुम्ही फॉलो करता त्यांचा आशीर्वाद घ्या. सेकंड, चंदनाचा टिक्का येलो कलरचा आपल्याला डेली लावायचा आहे. छोटे असो या मोठे सगळ्यांनीच करायचं आहे. मन शांत राहतं. एक टिक्का गळ्याला, कंठ, वाणी आणि एक छातीला येईल. छाती म्हणजे आपलं मन, की आपलं मन सदैव सगळ्यांसाठी चांगलं आहे, की मी तुमचे तुमचा चांगला विचार करते, तुम्ही माझ्याबद्दल चांगला विचार करा. आपलं मन मोठं असलं पाहिजे, है ना. दे देवांचं मन किती मोठं आहे ना, ते म्हणतात का याला मी फळ देणार नाही, याला देणार, हे माझे जवळचे आहे, हे नाही आहे, असं म्हणून चालेल का? नाही. मग तसं आपल्याला पण करायचं आहे. मग आपला गुरुग्रह जर आपल्या कुंडलीत काम करत नसेल, खूप जण ज्योतिष म्हणतात तुमचा गुरुच चांगला नाही, नीट नाही, तुमच्या जीवनात येणारे लोक फक्त तुम्हाला लुटून जातात, तर या प्रकारे ही रेमेडी करा, गरिबांना काहीतरी दान करा आणि ते रिस्पेक्ट. जेव्हा तुम्ही समोरच्याला रिस्पेक्ट देणार तर समोरचे तुम्हाला देतील. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. श्री SwamiSamarth.